आता बाहेर टपोऱ्या जांभळांचा सीझन सुरू आहे. आज आपण जांभूळ आणि चिया सीड्सची एकदम सोपी आणि हेल्दी रेसिपी बघूया. रेसिपी बघता बघता मी तुम्हाला जांभळाचे आरोग्यासाठीचे फायदे पण सांगते. यात भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीरातले विषारी पदार्थ बाहेर टाकायला मदत होते. याला डिटॉक्सिफिकेशन म्हणतात. रक्तातल्या साखरेची पातळी नियंत्रणात राहते, त्यामुळे मधुमेहींसाठी गुणकारी आणि मधुमेहाच्या उपचारामध्ये जांभळाबरोबरच त्याच्या बिया, पानं आणि सालींचा पण उपयोग केला जातो. वजन नियंत्रणात राहतं, शरीरातली अंतर्गत सूज आणि दाहकता कमी होते, बॅड कोलेस्ट्रॉल आणि उच्च रक्तदाब नियंत्रणात राहतो, त्यामुळे हृदयाचं आरोग्य सुधारतं, पचनसंस्था सुधारते, पोटाचे विकार दूर होतात. व्हिटॅमिन सी व लोह भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे डोळे व त्वचा तजेलदार होते, मेंदूचं आरोग्य सुधारतं आणि ओरल हेल्थसाठी सुद्धा फायदेशीर आहे. तर ही रेसिपी जरूर करा, तुम्हाला फायदाच होईल. Thank you.